नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण खमंग, खुसखुशीत आणि चवीला एकदम टेस्टी अशी daal Bhatti घरच्याच साहित्यात, घरामध्ये जे उपलब्ध साहित्य आहे त्यामध्ये बनवणार आहोत. त्यासाठी recipe संपूर्ण पहा. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. त्यासाठी इथं 2 वाटी गव्हाचं पीठ, 2 वाटी रवा, 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरे आणि चवीनुसार मीठ टाकून छान मिक्स करायचं. त्यानंतर आपल्याला हळद टाकायची. हळद टाकल्यानंतर सुद्धा छान मिक्स करायचं आणि नंतर शेवटी आपल्याला 1 चमचा खाण्याचा सोडा टाकायचा आणि छान असं पुन्हा एकदा मिक्स करायचं, म्हणजे भट्टी लाल पडत नाही. त्यानंतर 2 चमचे गरम केलेलं तेलाचं मोहन ह्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. तेलाच्या ऐवजी तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. तेल टाकल्यानंतर अशा पद्धतीने छान असं हाताने चोळून घ्यायचं, म्हणजे पूर्ण पिठाला हे छान असं तेल लागलं जातं आणि आपल्या भट्टीला खुसखुशीतपणा येतो. त्यानंतर थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला छान हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्याला ह्याचा असा घट्टसरच पीठ पाहिजे, एकदम पातळ नाही किंवा एकदमच घट्ट नाही, मीडियम पद्धतीचं पाहू शकता अशा पद्धतीने, कारण रवा थोडंसं पाणी शोषून घेतो. आता त्यानंतर मी 15 मिनटं झाकून ठेवलं मुरत पीठ. 15 मिनटानंतर पाहते तर थोडंसं पीठ घट्ट वाटतंय. पीठ जास्तच घट्ट वाटलं तर आपल्याला थोडंसं पाणी लावून पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. पाहू शकता मी आता थोडंसं परत पाणी लावून छान असं पीठ मळून घेतलं आहे, कारण रवा पाणी शोषूनच घेतो. त्यानंतर आता आहे ना असे छोटे छोटे आकाराचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. गोळे जास्त मोठे नाही किंवा एकदमच छोटे असे नाही, मीडियम साईजमध्येच बनवून घेतलेत मी. आणि त्याला आता छान अशी वाटी बनवून मध्ये तेल लावून घ्यायचं आहे, त्यामुळे भट्टी छान अशी फुलली जाते. आणि आता पाहू शकतात एक छोटासा पिठाचा गोळा घ्यायचा आहे आपल्याला, तो तेलात बुडायचा आणि मधोमध ठेवून द्यायचा. त्यानंतर हे आपल्याला अशा पद्धतीने पॅक करून घ्यायचं, जसं की आपण पुरणपोळीला बनवतो तशाच प्रकारे. तर अशाच प्रकारे मी सर्व पिठाचे गोळे बनवून घेते. एकदम सोपे आहे बनवायला, अगदी घरातलं कुणीही बनवू शकेल इतके सोपे. तर अशाच प्रकारे मी सर्व पिठाचे गोळे बनवून घेते. त्यानंतर आपल्याला इथं इडली पात्र घ्यायचं आहे. इडली पात्राला छान असं थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे हे भट्टी चिटकून बसत नाही. आणि त्यानंतर तोपर्यंत मी पाणी उकळायला ठेवलं होतं. पाण्याला सुद्धा पाहू शकता चांगली अशी छान खळखळ उकळी आली. त्यानंतर आपल्याला ही भट्टी त्यामध्ये ठेवून द्यायची आणि एक 10 ते 15 मिनटं छान अशी फुल गॅसवरच वाफून द्यायची. तर 10-15 मिनटानंतर पाहू शकता भट्टी छान अशी वाफली गेली. आता आपल्याला ही एका ताटामध्ये काढून घ्यायची आणि इकडं आता कढईमध्ये तेल ठेवून द्यायचं आहे गरम व्हायला.
आणि ही भट्टी आपल्याला आता कट करून तळून घ्यायची. हवं तर तुम्ही आहे ना भाजूनसुद्धा घेऊ शकता. भाजून पण बनवलेल्या भट्टीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, मी त्याची लिंक देईलच. आणि किंवा तळून घेऊ शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार. तर मी अशाच प्रकारे सर्व भट्ट्या कट करून घेते. कधीतरी काही वेगळं खायचं असेल तरी आपण ही daal Bhatti बनवू शकतो. तोपर्यंत तेलसुद्धा छान असं गरम झालंय. तेलामध्ये एक छोटासा भट्टीचाच तुकडा टाकून पाहिला, तुकडा पटकन असा वरती आला, तर तेल छान असं गरम झालंय. आता त्यामध्ये आपल्याला ह्या भट्टीचे तुकडे टाकून घ्यायचे आणि फुल गॅसवरच आपल्याला भट्टी तळून घ्यायची, म्हणजे जास्त तेलकटसुद्धा होत नाही. आणि जेवढ्या भट्ट्या कढईमध्ये बसतील तेवढ्या मी टाकून घेतल्यात आणि छान अशा तळून घेतल्यात. पाहू शकता कलरसुद्धा भट्टीला छान असा आलाय आणि चवीलासुद्धा तितक्याच छान अशा लागतात. अशाच प्रकारे सर्व भट्ट्या तळून घेतल्यात. सोबतच वरणसुद्धा बनवलंय. तुम्हीसुद्धा नक्की बनवून पहा. recipe जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.